नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी.
राष्ट्रीय वेटलिफ्टिंग स्पर्धेसाठी मनमाडच्या सहा खेळाडूंची महाराष्ट्र संघात निवड. मोदीनगर, उत्तर प्रदेश येथे 4 ते 14 फेब्रुवारी 2026 दरम्यान होणाऱ्या राष्ट्रीय यूथ, ज्युनियर व सिनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिपसाठी आंतरराष्ट्रीय खेळाडू साईराज राजेश परदेशी, आकांक्षा किशोर व्यवहारे, राष्ट्रीय पदक विजेते कृष्णा संजय व्यवहारे, आनंदी विनोद सांगळे, साहिल यादवराव जाधव आणि श्रावणी विजय पुरंदरे यांची विविध वजनी गटात यूथ, ज्युनियर व सिनियर स्पर्धेसाठी निवड करण्यात आली असून महाराष्ट्र राज्य वेटलिफ्टिंग संघाचे प्रतिनिधित्व करीत पदक प्राप्त करण्यासाठी नाशिकच्या मनमाडमधील खेळाडू सज्ज झाले आहेत. भारतातील विविध राज्यातील 550 खेळाडू पुरुषांच्या 8 व महिलांच्या 8 अशा विविध वजनी व वयोगटात सहभागी होणार असून या स्पर्धेतील पदक विजेत्यांना आगामी आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी भारतीय संघाचे प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळणार असल्याचे वेटलिफ्टिंग प्रशिक्षक प्रवीण व्यवहारे, आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक तृप्ती पाराशर यांनी सांगितले आहे. या सर्व खेळाडूंचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहेत. Awaaz N News Marathi, Manmad, Nashik.